नमस्कार, pujyanagri न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagri न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा तालुक्यातील पूरग्रस्तांना शिरूर तालुक्यातील ग्रामस्थांचा मदतीचा हात, किराणा साहित्य व शालेय साहित्य वाटप. पूरग्रस्तांना मदत नव्हे कर्तव्य समजून हात केला पुढे. या बातमीचे प्रायोजक आहेत जगदंब ई बाईक शोरूम परंडा. नवा वेग नवा मार्ग, पेट्रोलला करा bye bye. Kite electric bike घ्या व करा पैशाची बचत. एक वर्ष warranty guarantee, sales and service, Bajaj loan सुविधा. दसरा व दिवाळीसाठी बुक करा व सवलत मिळवा. पत्ता गोलाई चौक, सोनारी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. पुरामुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहणे हे आपले कर्तव्य आहे. या भावनेतून पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील कोंढापुरी येथील कार्यकर्त्यांनी परंडा तालुक्यातील पूरग्रस्त कुटुंबांना दिनांक अकरा ऑक्टोबर रोजी किराणा माल व शालेय साहित्य वाटप करण्यात आले. परंडा तालुक्यात महापुरामुळे शेकडो शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त होऊन भयानक परिस्थिती निर्माण झाल्याची माहिती मिळताच दिनांक सत्तावीस सप्टेंबरला पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील कोंढापुरी येथील सामाजिक कार्यकर्ते, ग्रामपंचायत सदस्य अमर गायकवाड यांनी मदत करण्याची संकल्पना ग्रामस्थांसमोर मांडली. या संकल्पनेला प्रतिसाद देत गावातील मित्रपरिवार विनय गायकवाड, स्वप्नील गायकवाड, राहुल गायकवाड, संतोष गायकवाड, सागर भोसले, सुधीर गायकवाड, अशोक गायकवाड, सुरेश गोगावले, अमोल गायकवाड आणि नितीन गायकवाड यांनी या आवाहनाला मित्रपरिवार व गावातील नागरिकांना प्रतिसाद देत मदतीसाठी पुढे आले. पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत करणं आपलं कर्तव्य आहे या भावनेतून केलेल्या आवाहनास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यातूनच वीस किलोचे किराणा मालाचे पाचशे किट व विद्यार्थ्यांना एक हजार शालेय साहित्याचे किट्स वाटप करण्यात आले. ही मदत खरोखर गरजूंपर्यंत पोहोचावी यासाठी पिंपरी चिंचवड येथील योगेश गायकवाड यांचे उद्योजक मित्र साजिदभाई पटेल सानिया मोटर्स यांच्या मूळ गावी आसू या ठिकाणी स्थानिकांशी संपर्क साधून परंडा तालुक्यातील पूरग्रस्त गावांची निवड करून दिनांक अकरा ऑक्टोबर रोजी वाटप केलंय. यावेळी अमर गायकवाड, विनय गायकवाड, राहुल गायकवाड, संतोष गायकवाड, सागर भोसले, सुधीर गायकवाड, सुरेश गोगावले आणि नितीन गायकवाड यांनी ताहेर पटेल यांच्या सानिया दूध संकलन केंद्र आसू व ग्रामपंचायतचे सरपंच सुजित जाधव, उपसरपंच शशिकांत खुणे, ग्रामपंचायत सदस्य श्रावण गणगे, रघुनाथ माने, रोहिदास बुरुंगे यांच्यामार्फत नियोजन करून शिरसाव, आसू, ऐनापूरवाडी, ब्रह्मगाव, पिंपळवाडी, नालगाव येथील गरजूवंत पूरग्रस्त, दलित, मजूर, दिव्यांग, विधवा अशा लाभार्थ्यांस वाटप करण्यात आलं. तसेच सोनगिरी, खासगाव, पिंपळवाडी, आसू येथील जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलंय. जीवनावश्यक साहित्याचे किट्स व शैक्षणिक साहित्य वाटपासाठी असद पटेल, चत्रगुण जाधव, नालगावचे सरपंच व माजी सरपंच, ब्रह्मगाव पिंपळवाडी माजी सरपंच हनुमंत गायकवाड, आयाज पटेल, फयाज पटेल, शिरसावचे सरपंच व ग्रामपंचायत सदस्य, खासगावचे सरपंच यांनी परिश्रम घेतले. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या pujyanagri न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.